मित्रांनो नमस्कार. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र विषय घेऊन आलो आहोत, पितृपक्ष. पितृपक्ष हा केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर तो आपल्या पूर्वजांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आपण आहोत, आपलं अस्तित्व आहे, आपली परंपरा आहे, हे सर्व पूर्वजांमुळेच आहे. म्हणून त्यांना स्मरण करणे, त्यांचे श्राद्ध करणे हा आपला कर्तव्य धर्म आहे. पितृपक्ष म्हणजेच पितरांचा पक्ष. दरवर्षी भाद्रपद पौर्णिमेनंतर येणाऱ्या अमावास्येपर्यंतचा काळ हा पितृपक्ष मानला जातो. या काळात श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करून आपण पितरांना जल आणि अन्न अर्पण करतो. शास्त्रात म्हटले आहे, श्राद्ध कुर्वीत पितणा तृप्तये, म्हणजे पूर्वजांच्या तृप्तीसाठी श्राद्ध केले पाहिजे. पितृपक्षाच्या काळात काही नियम काटेकोरपणे पाळणे आवश्यक आहे. तामसिक पदार्थ टाळावेत, मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण, धार्मिक कार्य, सण उत्सव, नवीन खरेदी, शुभकार्य टाळावे. घरात वादविवाद, रागाराग टाळावा, यामुळे वातावरण अशुद्ध होते. या २ भाज्या घरात अजिबात शिजवू नका. इथे तुम्ही प्रेक्षकांना पुढे ऐकण्यासाठी उत्सुक ठेवा. उदा कुठल्या त्या २ भाज्या हे आपण थोड्या वेळात जाणून घेऊ. कधी कधी माणसाच्या आयुष्यात सतत अडथळे येतात, पैशाची कमतरता भासते, वैवाहिक आयुष्यात दुःख येते, मुलांना अडचणी येतात. यामागचं एक मोठं कारण असू शकतं पितृदोष. पूर्वजांचे श्राद्ध, तर्पण न झाल्यास किंवा त्यांची इच्छा अपूर्ण राहिल्यास त्यांच्या आत्म्यांना शांती मिळत नाही. तेव्हा ते आपल्या वंशजांकडे अपेक्षेने पाहतात आणि जेव्हा आपण त्यांचं ऋण विसरतो तेव्हा आयुष्यात अडथळे वाढतात. आता प्रश्न असा येतो, त्या २ भाज्या कोणत्या? कांदा आणि लसूण. शास्त्रांनुसार कांदा, लसूण हे तामसिक आणि राजसिक गुण वाढवतात. पितृपक्ष हा काळ सात्विकतेचा आहे. पूर्वजांना शुद्ध अन्न, पवित्र भावना हव्याच असतात. म्हणून या भाज्या या काळात घरात शिजवल्यास पितर नाराज होतात. दुसरी गोष्ट, काही ठिकाणी वांग आणि मुळा देखील निषिद्ध मानले आहेत, कारण या भाज्या शरीरात उष्णता निर्माण करतात व वातावरण अशुद्ध करतात. आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही सोपे उपाय आहेत. रोज सकाळी स्नान करून तुळशीच्या झाडाशी दीप लावा. पूर्वजांच्या नावाने पाण्याचा तर्पण द्या. पितृदेवताभ्यो नमः हा मंत्र 11 वेळा जपा. ब्राह्मण किंवा गरीब व्यक्तींना अन्नदान करा. गायीला गवत किंवा चारा द्या. हे उपाय केल्यास पितर प्रसन्न होतात आणि घरात सुख समृद्धी येते. पुराणकथेत एक गोष्ट येते. एक गृहस्थ पितृपक्षात नेहमी श्राद्ध करत असे, पण एक वर्ष तो विसरला. त्याच्या स्वप्नात पितर येऊन म्हणाले, बाळा, आम्ही तुझ्याकडून अन्नाची अपेक्षा करतो. तू आमचं श्राद्ध विसरलास, त्यामुळे आम्हाला त्रास होत आहे. तो गृहस्थ घाबरला आणि दुसऱ्या दिवशी त्याने ब्राह्मणांना बोलावलं, श्राद्ध केलं आणि अन्नदान दिलं. त्या रात्री त्याच्या स्वप्नात पितर प्रसन्न होऊन म्हणाले, बाळा, आता आम्ही तृप्त झालो. तुझं घर लक्ष्मीने भरून टाकू. ही कथा आपल्याला सांगते, पितरांना प्रसन्न केल्यास जीवनातील दुःख नाहीसं होतं. जर आपण पितृपक्षाकडे दुर्लक्ष केलं, कांदा, लसूण सारख्या भाज्या वापरल्या तर लक्ष्मीचा वास नष्ट होतो, घरात वाद विवाद वाढतात.
दरिद्रीपणा येतो, पितृदोष प्रकट होतो. पण योग्य प्रकारे श्राद्ध, तर्पण आणि अन्नदान केल्यास पितर प्रसन्न होतात, अडचणी दूर होतात, घरात शांती व सुखसमृद्धी नांदते. तर मित्रांनो, पितृपक्ष हा केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर आपल्या आयुष्याला शांती, समृद्धी आणि सकारात्मकता देणारा काळ आहे. या काळात कांदा, लसूण सारख्या भाज्या टाळा, सात्विक अन्न घ्या, पितरांना तर्पण करा, अन्नदान करा. हे उपाय नक्की करा आणि स्वामी समर्थांची कृपा मिळवा. जय जय स्वामी समर्थ.